नमस्कार, मी S R PAWAR आणि माझ्या चॅनलचं नावसुद्धा एस आर पवारच आहे. एक मी जो व्याज विषय मांडणार आहे तो अर्थात ज्ञानराधा ज्ञानराधा पतसंस्था, ज्ञानराधा पतसंस्थेचे अध्यक्ष आणि सुरेशराव कुटे, अर्चना कुटे यांच्या या संपूर्ण या विषयामध्ये एक अपडेट आलेली आहे. ती अपडेट मी आपल्यासमोर घेऊन आलेलो आहे. आता मुद्दा असा आहे की जी लोक नवीन हा व्हिडिओ पाहत आहेत त्यांच्यासाठी अगदी दोन मिनिटात किंवा अगदी एक मिनिटात मी थोडक्यात या विषयाचं विश्ले विश्लेषण करणार आहे. सुरेश कुटे हे बीड जिल्ह्यातील फार मोठे उद्योजक आहेत. ज्ञानराधा ही त्यांची पतसंस्था आहे. प्राप्तिकर विभाग याने गेल्या वर्षी त्यांच्या काही कंपन्यांवरती छापा टाकला, धाड टाकली. त्यानंतर ठेवीदारांमध्ये एक भीतीचं वातावरण तयार झालं आणि त्यांची जी ज्ञानराधा पतसंस्था आहे त्यामध्ये लोकांनी पैसे मागायला सुरुवात केली. एकाच वेळी सर्व ग्राहक पैसे मागत असल्यामुळे व्यवहार ठप्प झाले. सुरेशराव कुटे हे सगळ्यांचे पैसे देऊ शकले नाहीत किंवा कुणाचेही पैसे देऊ शकलेले नाहीत. गेल्या आठ नऊ महिन्यांपासून त्यांची जी बँक आहे ज्ञानराधा पतसंस्था ती बंद आहे आणि लोक पैशांची मागणी करत आहेत. त्यानंतर हे प्रकरण कोर्टामध्ये गेलं, न्यायालयामध्ये गेलं. न्यायालयाने गुन्हे दाखल करण्यासाठी सांगितलं गेलं. त्यानंतर गुन्हे दाखल झाले. दहा ते अकरा गुन्हे वेगवेगळ्या लोकांनी त्यांच्यावरती दाखल केले. सहा दिवसापूर्वी सुरेशराव कुटे यांना पुणे या ठिकाणून अटक करण्यात आलं. अटक करून त्यांना बीडमध्ये आणलं गेलं. बीडमध्ये नंतर न्यायालयामध्ये त्यांना सादर केलं गेलं. न्यायालयाने त्यांचा पी सी आर मंजूर केला. त्यानंतर ते पोलिसांच्या ताब्यात गेले आणि गेल्या सहा दिवसापासून त्यांची वेगवेगळ्या प्रश्नावरती या मुद्द्यावरती चौकशी सुरू आहे. त्यांचा पी सी आर खरं म्हणजे आज संपणार होता आणि सुरेश कुटे आज खरं म्हणजे बाहेर जामीन जर मिळाला असता तर ते बाहेर आले असते. बाहेर आल्यानंतर परत एकदा प्रोसेस सुरू झाली असती आणि पैसे मी देणार आहे या पद्धतीचं ते वक्तव्य पुन्हा पुन्हा करत आहेत. त्याच्यामध्ये किती तथ्य आहे हे लोकांसमोर आलं असतं. परंतु मिळणारी अपडेट अशी आहे, म्हणजे खात्रीलायक सूत्रांनी ही जी अपडेट दिलेली आहे, आता ही अपडेट खरी आहे किंवा खोटी आहे हे येणारा काळ सांगणार आहे. उद्यापर्यंत ते सगळं क्लिअर होईल. आज जी अपडेट आलेली आहे ती अशी आहे की त्यांचा जो पी सी आर आज संपणार होता तो पी सी आर पोलिसांना अजून एकदा वाढून मिळालेला आहे. तो किती दिवसांचा वाढून मिळाला याबद्दल खात्रीलायक सूत्रांकडून अधिक माहिती मिळालेली नाही, परंतु पी सी आर वाढून मिळालेला आहे इथपर्यंत माहिती मिळालेली आहे. आता ती हा पी सी आर का वाढून मिळालेला आहे याबद्दलही खात्रीलायक माहिती नाही, परंतु लोकांची चर्चा अशी आहे की जी माहिती पोलिसांना हवी होती ती अजूनही पूर्ण मिळालेली नसावी. जी तपासणी त्यांची होणार होती ती अजून संपलेली नसावी आणि त्यामुळे हा पी सी आर वाढून मागितला गेला आणि तो न्यायालयाने मंजूर केलेला आहे. पी सी आर वाढलेला असल्यामुळे कदाचित सुरेश कुटेंना जामीन मिळण्यासाठी अजून थोडासा आपल्याला वेट करावा लागेल, वाट पाहावी लागेल किंवा त्यांच्याही संपूर्ण कुटुंबियांना, त्यांचे जे सहकारी आहेत त्यांनाही थोडीशी वाट पाहावी लागेल. येणाऱ्या काळामध्ये त्यांना त्यांचा हा दुसरा पी सी आर संपल्याच्या नंतर पुन्हा एकदा जामीन मिळण्यासाठी प्रयत्न होईल, त्यांना जामीन मिळेल आणि जामीन मिळाल्याच्या नंतर येणाऱ्या काळामध्ये सुरेश कुटे बाहेर येतील. बाहेर आल्यानंतर ते परत एकदा प्रयत्न करतील आणि ईश्वर करो आणि त्यांच्या प्रयत्नाला यश मिळो आणि जी गोरगरिबांचे जे पैसे अडकून पडलेले आहेत ते लवकरात लवकर मिळो अशीच आपण प्रार्थना करू शकतो. हा व्हिडिओ <clears throat> बनवतानाच मी प्रत्येक व्हिडिओमध्ये एक क्लिअरिफिकेशन देत आहे. काही लोक किंवा सर्वसाधारण जे ठेवीदार आहेत ते कुटेंच्या समर्थनार्थ आहेत. त्यांना असं वाटतं की कुटे जर बाहेर आले तर लवकरात लवकर आपले पैसे मिळतील, कुटे जर आतच राहिले तर जसं इतर पतसंस्थांचं झालं तसंच याही पतसंस्थेचं होऊ नये अशा पद्धतीची भावना त्यांची आहे. परंतु <clears throat> कुठलाही ठेवीदार जरी कुटेंचं समर्थन थोड्याफार पद्धतीने जरी करत असला तरी प्रत्येक व्यक्तीची हीच भावना आहे की सुरेश कुटेंनी लवकरात लवकर या लोकांच्या पैशांची सोय केली पाहिजे, त्यांचा प्रत्येक ना एक ना एक रुपया लोकांचा दिला पाहिजे. कारण हे जे पैसे आहेत ते अतिशय गरीब लोकांचे आहेत, ज्यांचं हातावरती पोट आहे, यातले बरेचसे शेतकरी आहेत, गोरगरीब आहेत, मजूर आहेत. थोडंसं पैसे बाजूला ठेवून साठवून त्यांनी कुठल्या तरी एखाद्या बँकेत ठेवायचे म्हणून ते पतसंस्थेमध्ये ठेवलेले आहेत. काहींनी अक्षर अर्थात व्याजापोटीही ठेवलेले आहेत, तो भाग वेगळा, परंतु यातले जास्त गोरगरीब लोक आहेत ज्यांच्या फार छोट्या छोट्या ठेवी आहेत, कोणाचे दहा हजार, वीस हजार, चाळीस हजार, पन्नास हजार अशा पद्धतीच्या सुद्धा फार मोठ्या ठेवी आहेत. ते लोक अडचणीत आहेत आणि त्यांचे पैसे मिळणं हे अतिशय आवश्यक आहे. त्यामुळे कुटेंना सपोर्ट करायचा म्हणजे या लोकांना पैसे देऊ नका अशा पद्धतीचं कुठेही कुणीही बोलत नाही, बोलणार नाही, बोलण्याचा संबंध नाही. उलटार्थी ज्या लोकांचे अशा पद्धतीने पैसे गुंतलेले आहेत त्यांचे पैसे लवकरात लवकर मिळावेत अशाच पद्धतीचं मत सर्वजण व्यक्त करत आहेत. तर कुटेंच्या संदर्भात अशाच पद्धतीच्या काही अपडेट्स पुढे जर आल्या तर नक्कीच त्या तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा माझा प्रयत्न असेल. आपण माझ्या या यूट्यूबच्या चॅनलवरती नवीनच आलेले असाल तर माझी विनंती आहे की कृपया आपण माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या या व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्या सर्व लोकांपर्यंत अशा पद्धतीच्या अपडेट पोहोच होतील. एवढंच सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.